आदिवासी रूढी, परंपरा, संस्कृती जोपासणे व ओळख कायमस्वरूपी टिकवून ठेवणे काळाची गरज असल्याचे मत राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी व्यक्त केले. ते रविवार 4 ऑगस्टला स्थानिक धानोरा रोडवरील महाराज सेलिब्रेशन हॉल येथे नॅशनल आदिवासी महिला फेडरेशन व आदिवासी सामाजिक संघटना गडचिरोली यांच्या वतीने कोया किंग अँड कोया किंग या मॉडेलिंग स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटनीय स्थानावरून बोलत होते. उद्घाटनीय स्थानावरून बोलताना मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम म्हणाले की, आदिवासी समाजाचे देशासाठी वैभव व गौरवशाली इतिहास असून हे टिकवून ठेवणे काळाची गरज असून येणारी भावी पिढी हेच आदर्श व प्रेरणा घेऊन विकासाकडे वाटचाल करतील असा आशावाद व्यक्त करून गडचिरोली जिल्हा आदिवासी बहुल असून या ठिकाणी या आदिवासी समाजाची रूढी, परंपरा, संस्कृती जपल्या जात आहे. त्यामुळे यापुढे आता मॉडेलिंगचे पुढचे सीझन मोठ्या शहरात घेऊन जाऊ. यात आदिवासी समाजाचे मॉडेलिंग स्पर्धा, चर्चा, परिसंवाद, संमेलने घेऊन नागपूर, मुंबईसारख्या शहरी भागात सादरीकरण करू. त्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे ठणकावून सांगितले व मोलाचे मार्गदर्शन केले. याच प्रसंगी अध्यक्षीय स्थानावरून आमदार देवराव होळी यांनी आदिवासी समाजाचे परंपरा व प्रामुख्याने भाषा टिकवून ठेवून आपली ओळख जगाला दाखवून देऊ आणि समाजाचा सर्वांगीण विकास करू असे विचार व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्र राज्यासोबतच विविध राज्यातून मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी होऊन आदिवासी परंपरा व संस्कृतीचे दर्शन घडविले. विजेत्यांना डोक्यावर ताज, आकर्षक पारितोषिक, प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरविण्यात आले.